हाय, नमस्कार मैत्रिणीनो, मित्रांनो. आज रोज पाऊस पडतोय, रोज वातावरण कसं असतंय आणि आज ऊन पडलंय. आज कसं आहे बघा, आज असं सूर्यप्रकाश डोळ्यावरती पडलाय तर आज चमकल्यासारखं व्हायलं डोळ्याला सुद्धा, पण एवढं छान वाटलेलं आज वातावरण. आणि गेले म्हणजे पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवले होते ना, माझा हा छोटासा मळा, ह्या मळ्यामध्ये बघा एवढी छान मेथीची मी त्या ब्लॉकमध्ये टाकली होती मेथी असं सांगितलं होतं, पण आज बघा तुम्ही मेथी कशी आले. आणि मी आज कांद्याची पात घेऊन जाणार आहे भाजीसाठी, ती पण बघा. दोन तीनच मिरच्या लागल्यात पण छान तेवढेच. हे बघा इथं मी धन टाकलेलं आहे. धन तर 2-3 पानावरच आहे, पण किती छान आहे, 3-3 पानावरती धन आले. आणि ही बघा एवढा पाऊस पडलाय पण मेथी किती छान आले, किती फ्रेश दिसलाले, एवढी छान. मी आता घेणार आहे मेथी, हे कांदा पात. कारण मी वापरत असलेले कांदे म्हणजे आपल्या घरी जे कांदे आणलेले असतात ना खायला, ती जागेवरती वापरत होते. मग मी काय केलं, आपल्याला कधीतरी पात खाता येईल म्हणून मी कांदे लावलेली होती. लावलेलं माळवं भाजीपाला कधीही वाया जात नाही. ही बघा कांद्याची पात. मी आज कांद्याच्या पातीची भाजी करणार आहे छान, कारण एवढी टवटवी तेवढी छान दिसलाल ती की विचारूच नका. आणि नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवून मी तुम्हाला कशी मेथी मेथी कशी आल्या. आताही छान आहे, दाखव साहेब खाली. छान दिसते का नाही? आणि एवढ्याच मळ्यात तिकडं मी तीळ पण टाकले, तिकडं पण आहे मेथी. ते बघा कारल्याचा वेल किती छान आलाय. चला मी दाखवतो तुम्हाला.
वांगे लागले ते का नाही?
नाहीच अजून वांगे लागायला, पण फुलं एवढे लागलेत की विचारूच नका.
हे बघा फुलं, हे बघा फुलं लागलेत वांग्याला, म्हणजे आता लागणार.
हे एवढं मोठं झाड झालं, ह्याला जायला लागलं नाहीत.
नाहीत लागायला. हे का टमाटरला टमाटर लागलेत माझ्या. हे बघा, ह्याला फवारणी नाही, काही नाही, किती छान आहे बघा. दिसले काय टमाटर? ह्याला पण फुलं लागलेत हो का, ह्याला पण आता लागणार वांगी. आणि वेल बघा किती छान आले. हे बघा कारल्याच्या झाडाला पण फुलं आले, आता इथं पण फळ लागायला चालू होणार. आणि मैत्रिणींनो, एवढा छोटासा मळा पण एवढ्याच मळ्यात हो का, इथं पण खाली मी लावले 2-3 बिया कारल्याच्या, कारण आमच्या इथं कारल्याची भाजी ही स्पेशल आहे, मला खूप आवडते कारल्याची भाजी. आणि हे बघा इकडं ककड्या लावलेत, कारण कारल्याचा जिथं वेल आहे तिथं ककडीचा लावला तर कितीही गोड ककडीचं बिया असू द्या, कारल्याचा वेल आणि ककडीचा वेल एकत्र कधीही लावायचं नाही, कारण कारले कडू असतात, ककड्या ह्या गोड असतात त्या. पण असं म्हणतात पहिल्या म्हणजे जुन्या पुराणिक बाया की ते दोन्ही वेल एका जागी लावलं का ककड्या पण कडू लागतात. पण मी काय केले माहित आहे का, मी ही वेल मोठा आहे आणि ह्याच्यासाठी मी ते काय म्हणतात, काय म्हणतात ते वेल, हा मांडव.
मांडव.
आता मी मांडव पण करून घेणार आहे ह्या वेलासाठी कारल्याच्या. आणि ह्या ककडीचा वेल आहे ना मी जळणावरती सोडणार आहे. इकडे दाखवते तुम्हाला मी ककडी लावली, ककडी बी लावलेलं ककडीचं. आणि हे मांडव करण्यासाठी मी काट्या घेतल्या शिवरीच्या काढून. हे बघा इथं बी लावले मी ककडीचं. अजून एक रोप लावले हो. हे बघा मला अजिबात झाडं तर काढू वाटत नाही तर. हे बघा पडलेलं, असंच पडलेलं बी आले बघा किती छान आले ते कारल्याचं, पण मी त्याला काढून टाकले नाही. बाय बाय, आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच.